अगदी आंबे सुद्धा आहेत. आंबे पाहूया कसे आहेत, कसे आहेत आंबे?
आपको बोला आप भाजी लेके आते हैं, पैसा किधर कमाने?
280 रुपये किलो. हापूस आहेत का हे? हापूस आहेत. इथे कैऱ्या आहेत बघा. त्याचनंतर ह्या मिरच्या आहेत, ह्या पण कैऱ्या आहेत. कैरी कशी आहे दादा? 30ला पाव, 50ला अर्धा. नंतर हे पाहू शकतो आपण बटाटा, मिरगुड, हे सगळं ना जे आहे, जेवढे तुम्हाला मी स्टॉल दाखवते ना, हे सर्व डायरेक्ट शेतकऱ्यांपासून ते ग्राहकांपर्यंत इथे ते पोहोचवले जातात. आणि ह्यात पण तुम्ही व्हरायटीज पाहू शकता, भरपूर व्हरायटीज आहेत. आणि हे कसे आहेत ताई साबुदाण्याचे? 80 रुपये. आणि हे काय आहे? सोलापुरी भाकरी. ओके, आम्ही जेव्हा सोलापूरला गेलो होतो ना तेव्हा हे आम्हीही पाहिलं होतं. सोलापूरची भाकरी ती स्पेशली चटणी बरोबर खातात ना शेंगदाण्याच्या. त्याचप्रमाणे स्पेशली सांगू का, मला हा स्टॉल बऱ्यापैकी आवडतो, कारण इथे ना एकदम टेम्पटिंग असे मसाले आहेत. एकदम मी स्वतः ट्राय केलेले मसाले आहेत. त्यात सगळ्यात जास्त होते म्हणजे कढीपत्त्याची चटणी एक नंबर आहे. त्याचप्रमाणे मालवणी मसाला पण खूप छान आहे. कांदा लसूण मसाला इथे जो मिळतो ना तो छान आहे. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, आज मी आलेली आहे regency अनंतम येथे दर शनिवारी असलेल्या आठवडी बाजारामध्ये. या बाजारामध्ये जे घरात आपल्याला युजफुल गोष्टी आहेत, लाईक फळं म्हणा किंवा भाज्या आहेत, मसाले आहेत, हे सर्व काही मिळतं. आणि भरपूर काही व्हरायटीज असतात. काय काय व्हरायटीज असतात ते पुढे मी ब्लॉगमध्ये दाखवेनच. आणि हे जे व्हरायटीज आहेत ना, या थेट शेतकऱ्यांपासून ते ग्राहकांपर्यंत पोहोचवले जातात. सो चला आता ब्लॉगला पण सुरुवात करूया आणि काय काय आहेत तेही. हे जे मार्केट आहे ते पाहू शकता, अगदी एंट्रीला जी एंट्री आहे त्या एंट्रीला तिकडे सुरुवात होते. इथे फर्स्ट काउंटर जे आहे ते पालेभाज्यांचं आहे, मेथी आहे, पालक आहे, लाल मट आहे. त्या बाजूला इथे पाहाल तर वॉटरमेलन आहे, कांदे, बटाटे, टोमॅटो आहे. त्याचप्रमाणे इथे आहेत अंडी. काय ताई कशी आहेत अंडी डझन? गावठी आहेत का? गावठी 140 रुपये डझन. ओके, 140 रुपये डझन अंडी आहेत. असे बरेचसे तुम्हाला व्हरायटीज इथे पाहता येतील जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये यूज होतात. त्याचप्रमाणे इथे पांढरा कांदा सुद्धा आहे जो औषधी असतो आणि आता गरमीच्या सीझनमध्ये थंड म्हणून ओळखला जातो. कसा आहे ताई हा? कसा आहे कांदा?
हा 100 रुपये किलो, हा 60 रुपये किलो.
ओके, 60 रुपये किलो आणि हा आहे 100 रुपये किलो. त्याचप्रमाणे यांच्याकडे आपण पाहू शकतो हे छोटे पोटॅटोज पण आहेत, दम आलू बनवण्यासाठी यूज केले जातात.
दम आलू.
हे कसे आहेत?
30ला अर्धा किलो, 1 किलो 50.
ओके, 1 किलो 50 आणि 30ला अर्धा किलो. त्याचप्रमाणे हा पांढरा कांदा हा 60 रुपये किलो आहे ना?
60 रुपये.
हा 60 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ब्रोकोली आहे आणि कलरफुल शिमला मिरची आहे, कॉर्न आहे, ॲव्होकाडो आहे, कोबी आहे, बेबी कॉर्न आहे, स्मॉल टोमॅटोज आहेत आणि अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत जे आपल्याला घरात एव्हरी डे यूज होतात त्या इथे नक्कीच मिळतात. आणि हा जो बाजार असतो तो एव्हरी सॅटरडे असतो. त्याचप्रमाणे आपण अपोजिट साईडला जाऊया, तिथे काय आहे तेही पाहूया.
त्यानंतर इथे पाहू शकतो आपण मुखवास आहे, त्यात पण ना बरेच व्हरायटीज इथे तुम्हाला दिसतील. इमली आहे, टुटी फुटी आहे, परत हे पाहू शकतो चटपटा आयटम सगळे दिसतील. मग पान आहे, आवळा आहे, श्रीखंडाची गोळी आहे, बडीशेप आहे, बोरकुट, बोरकुटच आहे ना हे, बोरकुट आहे. आणि व्हरायटीज आहेत भरपूर काही काय आहे. हा गुळातला आवळा आहे का, का मधातला? साखरेतला, हनीचा आहे, हा हनीमधला आवळा आहे. त्याचप्रमाणे हे जवस आहे ना, कसं आहे हे?
80ला 100 ग्राम.
80ला 100 ग्राम. बडीशेप काय आहे रेट?
80ला 100 ग्राम.
80ला 100 ग्राम. त्याचप्रमाणे हे चॉकलेट्स आहेत ना, स्टोन चॉकलेट. अशा बऱ्याच व्हरायटीज तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे ह्या स्टॉलला व्हिजिट करूयात. इथे तुम्ही पाहाल, इथे तुम्हाला नाचणीची बिस्किट्स दिसतील. त्याचप्रमाणे इथे टोस्ट आहे आणि यात पण बऱ्याच व्हरायटीज आहेत. पाईनएपल बिस्किट्स आहेत, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे. त्याचप्रमाणे कणिक बिस्किट आहे, हे नाचणी आणि ओट्सचे बिस्किट्स आहेत, बटर बिस्किट्स आहे. या एका स्टॉलवरती तुम्हाला बऱ्याच व्हरायटीज इथे पाहता येतील. त्याचप्रमाणे इथे मसालेज आहेत, वेगवेगळे मसालेचे इथे पॅकेट्स बनवून ठेवलेले आहेत, तेही तुम्हाला सुद्धा इथे नक्कीच आवडतील घ्यायला. हे कसे आहेत?
20 20 पॅकेट आहे सर.
हे सगळे 20चे पॅकेट्स आहेत आणि हे पाहू शकतो 20 रुपयाचं एक सिंगल पॅकेट आहे आणि त्यांनी सर्व पॅकेट जे आहेत ना ते व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलेलं आपल्याला नक्कीच इथे पाहायला मिळतील, जे आपल्याला एव्हरी डे घरात डे टू डे यूज होतात. हे पाहू शकतो जिरा आहे, बडीशेप आहे आणि अशा बऱ्याचशा मसाल्यांचा आपण जे डेली यूज करतो ते इथे त्यांनी ठेवलेले आहेत. त्यानंतर ह्या स्टॉलवरती इथे पाहू शकता तुम्ही, इथे तुम्हाला पायनॅपल दिसेल, काकडी, टोमॅटो, म्हणजे जे एव्हरी डे घरात यूज होतात ना ते सर्व ते गोष्टी इथे आपल्याला नक्कीच पाहायला मिळतील, ज्या थेट शेतकऱ्यांपासून ग्राहकांपर्यंत आलेले आहेत. आणि आपण आता हे वॉटरमेलन विचारूया कसं आहे. कसं आहे कलिंगड? 80 रुपये, 80 रुपये कलिंगड आहे. त्याचप्रमाणे पाहू शकतो भाज्या सुद्धा अगदी ताज्या आणि फ्रेश यांच्याकडे आपल्याला इथे पाहायला मिळतील. बनाना आहे, वेगवेगळ्या तऱ्हेचे फ्रुट्स सुद्धा आहेत, अगदी आंबे सुद्धा आहेत. आंबे पाहूया कसे आहेत, कसे आहेत आंबे?
आपको बोला वहाँ पे भाजी लेके आते हैं, पैसा किधर घुमाने का?
280 रुपये किलो. हापूस आहेत का हे? हापूस आहेत. ओके, हे पाहू शकतो हापूस आंबे आहे 280 रुपये किलो. त्याचप्रमाणे पाहू शकतो तिथे लावलेले आहेत त्यांनी. ते वेगवेगळे अजून फ्रुट्स आहेत ते तुम्हाला इथे दिसतील. त्याचप्रमाणे पपई आहे, त्याच्यातलं मस्क मेलन आहे. त्याचनंतर बरेचसे स्टॉल्स असे आहेत जिथे तुम्हाला एव्हरी डे लागणाऱ्या डे टू डे ज्या भाज्या आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, त्या इथे नक्कीच पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे इथे कैऱ्या आहेत बघा. त्याचनंतर ह्या मिरच्या आहेत, ह्या पण कैऱ्या आहेत. कैरी कशी आहे दादा?
30ला पाव, 50ला अर्धा. आणि अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत भाज्यांमध्ये, काकडी, गाजर, बरंच काही आहे. त्यानंतर आपण व्हिजिट करूया आहे विनग्रो फार्मर्स मार्केट. तुम्ही तिथे बोर्डही पाहू शकता त्यांनी लावलेला. त्यांच्याकडे आता हे स्नॅक्स रिलेटेड काय आयटम आहेत तेही पाहूया. बरेच स्नॅक्समध्ये आयटम दिसतील, वेफर्स आहेत, चकली आहे आणि बरंच काय काय आहे ज्यांची तर त्यांची नावही मला माहिती नाही आहे. आणि असं बरंच काय काय आहे. त्याचप्रमाणे आपण पाहूया यांच्याकडे अजून काय स्नॅक्स आयटम्स आहेत ते. इथे पाहू शकतो आपण कॉर्नफ्लेक्स वगैरे आहे, जे स्पेशली लहान मुलांना आवडतात ना ते, स्ट्रॉबेरी, पायनॅपल, चॉकलेट वगैरे असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. त्याचप्रमाणे अजून पाहू शकतो इथे चिवडा आहे, बटाटा चिवडा आहे, डाळ भाकरवडी आहे आणि बरंच काही आहे की तुम्ही एकदा कधी स्टॉल व्हिजिट कराल ना तर तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की यांच्याकडे बऱ्याचशा व्हरायटीज येथे नक्कीच तुम्हाला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे कांदे, बटाटे, टोमॅटो आणि बरंच काय काय आहे. पुढे पाहूया अजून काय आहे ते. त्यानंतर हे पाहू शकतो आपण बटाटा, मिरगुड, हे सगळं ना जे आहे, जेवढे तुम्हाला मी स्टॉल दाखवते ना, हे सर्व डायरेक्ट शेतकऱ्यांपासून ते ग्राहकांपर्यंत इथे ते पोहोचवले जातात. आणि ह्यात पण तुम्ही व्हरायटीज पाहू शकता, भरपूर व्हरायटीज आहेत. आणि हे कसे आहेत ताई साबुदाण्याचे? 80 रुपये. आणि हे काय आहे?
सोलापुरी
सोलापुरी भाकरी. ओके, आम्ही जेव्हा सोलापूरला गेलो होतो ना तेव्हा हे आम्हीही पाहिलं होतं. सोलापूरची भाकरी ती स्पेशली चटणी बरोबर खातात ना शेंगदाण्याच्या. येस, शेंगदाण्याच्या चटणी बरोबर ती खाल्ली जाते आणि ती खायला पण छान असते आणि स्पेशली कडक असते ती. हा, त्यामुळे ती खूप छान. ज्वारीची,
ज्वारी, बाजरी दोन्ही.
हा, ज्वारी आणि बाजरी. कसं आहे ते पॅकेट आहे?
50 रुपयाला 5.
50 रुपयाला 5. हे पाहू शकतो सोलापूरच्या भाकरी आहेत, कडक भाकरी ज्या शेंगदाण्याच्या चटणी बरोबर स्पेशली खाल्ल्या जातात. ज्वारी आणि बाजरी दोन्हीमध्ये तुम्हाला ह्या इथे मिळतील. त्याचप्रमाणे अजून बरेचसे आहे जे तळणीचे ते आपण आयटम पाहू शकतो, बऱ्यापैकी आपल्याला दिसतील. पापड आहेत पहा हे वेगवेगळे. हे कोणते पापड आहेत?
मका, तांदूळ सर्व.
ओके, मिक्स पापड आहेत, मका आहे, तांदूळ, ज्वारी, बाजरी, गव्हाच्या कुरडया वगैरे सर्व तुम्हाला इथे काही ह्या एका स्टॉलमध्ये इथे नक्कीच पाहायला मिळतील.
ज्वारी, बाजरी, गव्हाचे कुरड्या.
Thank you. चला आतून पुढे जाऊया आणि पाहूया इथे काय काय आहे ते. त्यानंतर इथे पाहू शकतो आपण सुके खोबरं, त्यानंतर गूळ आहे. कसा आहे हा गूळ?
100ला आहे.
100 रुपये. आणि हा?
हा 60ला आहे आणि हा 120ला आहे.
ओके, 60ला किती काय ग्राम?
अर्धा किलो आहे.
अर्धा किलो आहे. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो पावडर गूळ हवे असेल तर ऑर्गॅनिक गूळ आहे. येस, ऑर्गॅनिक गूळ आहे, विदाऊट केमिकल. त्यानंतर सुकं खोबरं आहे, पूर्ण पाहू शकतो संपूर्ण अगदी पूर्ण काय म्हणतात त्याला,
पूर्ण वाटी येते.
हा पूर्ण वाटी नारळाची आपल्या इथे येस पाहायला मिळेल. कसं आहे ते एक?
हे 80ला पाव आहे.
80ला पाव आहे. चला अजून आपण पाहूया इथे. त्याचप्रमाणे इथे ड्रायफ्रुट्स आहे, अक्रोड आहे. हे काय आहे?
सीडलेस मनुका.
येस, मनुका आहेत, काळे काळे मनुका आहेत, पिस्ता आहेत, त्यानंतर अंजीर आहेत, त्यासोबत इथे आपण पाहू शकतो बदाम आहेत आणि काजू सुद्धा आहेत.
काळे मनुका.
प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, पण
ते गावरान सगळे गावरान.
गावरान आहे, सगळे गावरान आयटम त्यांच्याकडे आहेत, पण सगळे तुम्ही ते पाहू शकता एकाच ठिकाणी मिळतील. त्याचप्रमाणे स्पेशली सांगू का, मला हा स्टॉल बऱ्यापैकी आवडतो, कारण इथे ना एकदम टेम्पटिंग असे मसाले आहेत. एकदम स्वतः मी स्वतः ट्राय केलेले मसाले आहेत. त्यात सगळ्यात जास्त होते म्हणजे कढीपत्त्याची चटणी एक नंबर आहे. त्याचप्रमाणे मालवणी मसाला पण खूप छान आहे. कांदा लसूण मसाला इथे जो मिळतो ना तो छान आहे. म्हणजे यांच्याकडे मसाले मी स्वतः ट्राय केलेले आहे, सो मी सांगू शकते खूप टेस्ट वाईज एकदम चांगले आहेत. हा बघा मालवणी मसाला एकदम झणझणीत मस्त, म्हणजे अगदी जेवणाला खूप छान टेस्ट येते. आणि तुमच्याकडे मसाले मी घेतलेले आहेत, सो खूप छान टेस्टी आहेत. त्याचप्रमाणे कढीपत्त्याची चटणी पण खूप टेस्टी आहे. त्याचप्रमाणे बरेचसे तुम्हाला इथे चटणी दिसतील, जवस आहे, तीळ आहे, वडापावची चटणी आहे, चिकन मसाला आहे, असे बरेचसे यांच्याकडे मसाले जे आहेत ना ते तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतील. त्यासोबत पुढे आलं तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये पिकल म्हणजे जे लोणचे आहेत ना त्यांचे इथे प्रकार पाहायला मिळतील. हे कोणतं लोणचं आहे?
ते मिक्स लोणचं आहे.
मिक्स लोणचं आहे. ताई कोणते कोणते जरा सांगशील?
हा आवळा मुरंबा आहे.
आवळा मुरंबा आहे, हा आवळा तिखट आहे, हा लिंबू मिरची,
हे आवळा तिखट आहे हिरवाला. लिंबू मिरची आहे. हे ठेचा आहे.
ठेचा, हे आवळा तिखट, हे हे प्रॉपर फक्त लिंबूचं आहे, फक्त लिंबूचं आहे.
आवळा तिखट आहे. लिंबूच आहे ते. फक्त लिंबू.
मिरची, हे पण मिरचीच आहे का? आणि हे
हे ठेचा आहे लाल मिरचीचा.
लाल मिरचीचं असेल. तर त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपण ही बरवा मिरची आहे, हा मुरंबा चुंदा, ओके.
चुंदा.
त्याचप्रमाणे हे
हे पंजाबी आंबा आहे.
पंजाबी आंबा आणि हा ओके.
गावरान आंबा.
म्हणजे टोटल तुमच्याकडे साधारण किती असतील व्हरायटीज?
आंब्याच्या मध्ये 10 प्रकार आहेत. आंब्यामध्ये
आंब्यामध्येच 10 प्रकार आहेत. आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही जे पिकल जे किंवा लोणचं जे आहे ना ते टेस्ट करून घेऊ शकता. आणि साधारण रेट काय आहे प्रत्येकाचा वेगवेगळा आहे का?
नाही, सगळे 100ला पाव आहे.
सगळे 100ला पाव आहे. त्यामुळे नक्की एकदा या आणि इथे असलेले जेवढे पिकल्स आहेत ना ते नक्की टेस्ट करून घ्या. Thank you. चला आता पुढे जाऊन अजून पाहूया. आपण पाहू शकतो पुढच्या स्टॉलवर तुम्हाला फ्रेश व्हेजिटेबल्स इथे मिळतील. घोसाळी आहे, काकडी आहे, शेंगा आहेत, त्यानंतर दुधी, वांगी, भेंडी अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत बघा इथे भाज्यांच्या, ज्या थेट शेतकऱ्यांपासून ते ग्राहकांपर्यंत इथे येतात. आणि तुम्ही समोर बोर्डही पाहू शकता, विग्रो मार्केट. आणि जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला समोरच दिसतं, त्यामुळे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला जे व्हेजिटेबल्स हवे आहेत ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. फ्रुट्समध्ये सुद्धा बऱ्याच व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. कलिंगड विचारू कसं आहे ते, कसं आहे कलिंगड?
30 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पपई आहे, मस्क मेलन, बनाना, म्हणजे एव्हरी डे ज्या वस्तू आपल्याला घरात लागतात त्या सर्व तुम्हाला इथे एकाच दिवशी पण चांगल्या आणि प्रॉपर क्वालिटीमध्ये इथे नक्कीच पाहायला मिळतील आणि घेता येतील. त्याचप्रमाणे डाळिंब आहे आणि अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत फ्रुट्समध्ये. मोसंबी आहे, संत्री आहे, चिकू आहे, इवन मँगोज आहेत. हे पाहू शकतो. कोणता आहे आंबा हा? केशर. कसा आहे? 200 रुपये किलो. त्याचप्रमाणे मँगो सुद्धा आहे. चला, आता पुढचं स्टॉल पाहूया काय आहे ते. इथे पाहू शकतो आपण, आपल्याला गावरान गहू, गावरान नाचणी, गावरान बाजरी, ज्वारी, गहू, इंद्रायणी, इंद्रायणी भात, वाडा कोलम भात अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत ना, त्या एकाच दिवशी या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळतात. आणि मी हे स्वतः यूज केलेलं आहे, सो मला माहिती आहे की यांची क्वालिटी खूप चांगली आहे. त्याचप्रमाणे त्या पाहू शकतो, वेगवेगळ्या तऱ्हेचे आपल्याला कडधान्य जे आहेत ना, ते सुद्धा इथे त्यांनी इव्हन प्राइस टॅगिंग सुद्धा केलेले आहे, त्यामुळे तुम्ही ते पाहू शकता आणि यांच्याकडचे कडधान्य सुद्धा खूप चांगले आहेत. चला, त्याचप्रमाणे हे जे स्टॉल आहे ते तिथपर्यंत आहे आणि परत पुन्हा एकदा ह्या स्टॉलपासून ते पुढपर्यंत आपल्याला व्हेजिटेबल्स पाहायला मिळतील वेगवेगळ्या तऱ्हेचे, जे अगदी फ्रेश व्हेजिटेबल्स आहेत, जे शेतकऱ्यांपासून थेट आपल्यापर्यंत म्हणजे ग्राहकांपर्यंत पोहोचवले जातात. हे बघू शकतो, सगळ्यात शेवटचा जो स्टॉल आहे तो पुन्हा एकदा इथे पालेभाज्यांचा आहे. जसा पहिला दाखवला होता तसा हा शेवटचा स्टॉल, तिथे चांगल्या क्वालिटीची पालेभाजी आपल्याला पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये पालक, मेथी, कोथिंबीर, माठ, हिरवा माठ, लाल माठ अशा बऱ्याच व्हरायटीज नक्कीच पाहायला मिळतात. तर मग मंडळी, असा होता छोटासा व्लॉग जे आमच्या रिजन्सी जवळ मार्केट असतं त्या मार्केटचा. आणि हे जे मार्केट आहे ते फक्त सॅटर्डेला असतं, एव्हरी सॅटर्डे, जिथे शेतकऱ्यांपासून जे व्हेजिटेबल्स येतात ना ते आमच्यापर्यंत म्हणजे ग्राहकांपर्यंत पोहोचवले जातात अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कधी आलात या साईडला तर नक्की इकडे येऊन हा जे मार्केट आहे ते नक्की व्हिजिट करायला विसरू नका. चला तर माझ्या व्लॉगला इथेच स्टॉप करते आणि भेटते तुम्हाला पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्टीसोबत. Bye bye.